नागपूर महानगरपालिका आणि Association for Research and Training in Basic Science Education यांच्या वतीनं राष्ट्रभाषा भवन इथं अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यात नागपूरमधल्या विविध शाळांतल्या दोनशे विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित शंभर आकर्षक प्रयोग सादर केले आहेत. खगोलशास्त्राचं रहस्य, विशेषतः ध्रुवतारा नेहमी स्थिर का दिसतो, यासारख्या खगोलशास्त्रातील प्रश्नांचं प्रयोगाच्या माध्यमातून सोप्या पद्धतीनं उत्तर मांडण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूंपासून अगदी साध्या आणि सोप्या भाषेत हे प्रयोग तयार केलेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये असलेली विज्ञानाची भीती दूर व्हावी या उद्देशानं आयोजित या मेळाव्यात तज्ज्ञ व्यक्तींकडून विद्यार्थी आणि शिक्षकांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. तेवीस नोव्हेंबरपर्यंत हा मेळावा सुरू राहणार आहे.
याच्यामध्ये एवढी सोपी सोपी प्रयोग आहे, जसं की law of conservation of momentum, mammalian of बकरी, जशी किडनी आणि इकडे खूप सारे जसे की सोपी सोपी खूप सारे प्रयोग आहेत. त्याच्यामध्ये आपण खूप काही शिकू शकतो. एक छोटंसं पथनाट्य झालं होतं, त्यामधून आम्हाला विज्ञानमध्ये काय काय शिका, कोणते फूड नाही खायचे, कोणते फूड फूड खायचे आहे हे आपल्याला माहीत पडलं आहे.
मुंबईत पश्चिम